आज दि. 26 एप्रिल 2025 रोजी परभणीच्या सेलु तालुक्यातील महात्मा गांधी पुतळ्याच्या बाजूला राजरोसपणे मटका घेताना मटका एजेंट पोलीस प्रशासनाची कोणत्याही प्रकारची वचक हे मटका माफियांवर रहेलेली नाही असे दिसून येते। जे सेलु तालुक्यातील जे बुक्की मालक आहे त्यांच्यावर कारवाई तेथील पोलीस प्रशासनाचे अधिकारी का करत नाही असा प्रश्न सर्वसामान्यांना होतो। ज्या महात्मा गांधीजींनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले त्यांच्या पुतळ्याच्या बाजूला श्री कासट यांच्या शटर समोर राजरोसपणे मटका घेणे सुरू आहे आणि तेथील संगनमत केलेले सेलु पोलीस प्रशासनातील काही कर्मचारी अधिकारी यांच्या आशीर्वादाने सरासपणे आपला अवैध धंदा हे मटका माफिया चालवत आहे। तेथील पोलीस प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी यांच्याशी संगनमत करून सेलूतील मटका एजंट क्रांती चौक, वकील गल्ली, ग्रामीण रुग्णालय, स्टेशन रोड, बसस्टँड परिसर, धनलक्ष्मी मंगल कार्यालय परिसर, शिवाजीनगर, विद्यानगर इत्यादी भागात उघडपणे आकडे घेत आहेत।